नमस्कार मित्रांनो, मी Bhushan mahajan Nashik अध्यात्म उपदेश या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विविध विषयांवर मी मार्गदर्शन करत असतो, संवाद साधत असतो. आपण नवीन असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्याला हा विषय आवडला असेल तर आपल्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. तर आज आपण अशा विषयावर संवाद साधणार आहोत, तर पारमार्थिक कोण आणि परमार्थ म्हणजे काय आणि पारमार्थिक व्यक्ती कोण असते, कोण असावं, त्याविषयी मी चिंतन मांडणार आहे. तर भगवंताविषयी किंवा परमार्थाविषयी जेव्हा एखादी व्यक्ती असते ती पारमार्थिक असते असं गृहीत धरलं आणि परमार्थात काय आवश्यक असतं तर तत्वचिकित्सा सांडी परमार्था. जेव्हा व्यक्ती परमार्थामध्ये तत्वाला धरून चिकित्सा करते, भगवंताचा परमार्थ हा भक्ती मार्गाने जर व्हायचा असेल, करायचा असेल तर त्याविषयी देवाविषयीची भक्ती श्रद्धा उत्पन्न होणं गरजेचं असतं. काही व्यक्ती तत्वाला धरून चिकित्सा करतात, भगवत तत्वावर चिकित्सा करतात, मग ती चिकित्सा इतकी होते की सांडी परमार्था, मग त्यांचा परमार्थ होत नाही. ते चिकित्सेनुसार भगवंताविषयी परमार्थाविषयी चिकित्साच घडते, मग परमार्थ त्या व्यक्तींकडून होत नाही. मग व्यर्थ रीतीचा भ्रम धरून ते व्यक्ती जगत असतात, कारण प्रत्येक भगवंताविषयी परमार्थाविषयी भ्रम निर्माण होतो. जेवढं चिकित्सा कराल तेवढा भ्रम निर्माण होतो, मग परमार्थ त्या व्यक्तींचा राहून जातो. मग परमार्थही घडत नाही, प्रपंचही व्यवस्थित होत नाही, कारण चिकित्सा वृत्ती ही परमार्थाविषयी जेवढी असते तेवढीच प्रपंचामध्येही लागू पडते. ती व्यक्ती प्रपंचातही चिकित्सक होते आणि जेव्हा चिकित्सा अति होते तेव्हा मग परमार्थही होत नाही आणि प्रपंचही होत नाही. मग दंभपणाचा मंच त्या व्यक्तीचा तयार होतो. भगवंताविषयीच जो दंभ, ज्ञानाचा दंभ म्हणतो, तो दांभिकपणा निर्माण होतो की या तत्वावर, या भगवंताविषयी परमार्थाविषयी मी इतकं ज्ञान आहे, यावर मी या प्रकारच्या चर्चा करतो आणि इतकं मला ज्ञान आहे, त्या ज्ञानाचा दंभ तयार होऊन त्याचा मंच तयार होतो. मग परमार्थ तिथे होत नाही, राहत नाही. मग काय करायचं तर ते चिकित्सेपणाचे जे काही पाश जखडले आहे, प्रत्येक गोष्टी बाबतीत जी चिकित्सा आहे ती चिकित्सा करणं टाळलं तर परमार्थ साधला जातो. मग परमार्थ म्हणजे काय? जेव्हा भाव आणि ज्ञान हे भाव आणि ज्ञान, भाव ज्ञानासवे जेव्हा प्रगट होतं तेव्हा भक्ती निर्माण होत असते. आणि मनुष्याचं लक्षणही तेच आहे की भाव आणि ज्ञान असेल तर तो मनुष्य. भगवंताविषयीचा भाव दृढ करा, आधी भाव दृढ करा असं का म्हटलंय, किंवा भाव आणि ज्ञान जेव्हा एकत्र येतं, एका स्वरूपाने प्रगट होतं, तेव्हा भक्ती निर्माण होते, तेव्हा व्यक्ती भक्तिप्रधान होतो. फक्त भाव आहे ज्ञान नाही, किंवा ज्ञान आहे भगवंताविषयीचा भाव नाही, या दोन्ही गोष्टी असेल तर परमार्थाविषयी चिकित्से पण राहणारच. पण जेव्हा भाव ज्ञानासवे प्रगट होईल तेव्हा भक्ती निर्माण होईल. मग भक्ती निर्माण झाली की भगवत प्राप्ती होईल. याकरता भाव ज्ञान आवश्यक आहे. तिथे चिकित्से पण असावं, पण त्याला मर्यादा आहेत. भाव ज्ञानासवे प्रगट झालं की भक्ती तुमच्या अंतःकरणात निर्माण होणार. मग मनोदेही एकी परमार्थ विवेकी, परमार्थ हा तुम्ही विवेकाने करा. ज्ञान आवश्यक आहे, भावही आवश्यक आहे, विवेकही आवश्यक आहे परमार्थ करण्यासाठी. मग काय करा तर सार्थ पुरुषार्थ जीवने धरी, पुरुषार्थ करणं, सार्थ पुरुषार्थ करणं महत्वाचं असतं. आणि जे काही परमार्थात आहे मनोदेही एकी, मन आणि देह एक रूपाने भगवंताविषयीचं कार्य, भगवंताविषयीची भक्ती होणं गरजेचं आहे. आणि परमार्थ विवेकाने घडेल, पण मनोदेही एकी पण आवश्यक आहे. शरीराने भक्ती होते, मन ठिकाणावर नाही, असं असेल तर मनोदेहाची एकी नाही, मग भगवंताची भक्ती घडणार नाही. आणि मग त्याही पुढे काही जण भगवत पारायण करतात, भगवंताविषयीचं जे काय अध्यात्म साहित्य आहे ते कंठस्थ असेल, कंठस्थ असतं, मग त्यांचा परमार्थ सिद्ध होतो का? तर कंठस्थ जरी असेल, आचरणात उतरवलं नाही तर परमार्थाविषयीचं म्हणणं तिथे पूर्ण होत नाही. कंठस्थ केल्याने ते पुण्य प्राप्त होणार, पण परमार्थ सिद्धी झाली का आमचा अध्यात्म पाठ हा कंठस्थ आहे असं असेल तर परमार्थ सिद्धी होते का, हा विचार ज्याचा त्यांनी करणं गरजेचं आहे. मग परमार्थ पारमार्थिक नक्की कोण या विषयाचं जेव्हा चिंतन होईल, जेव्हा परहित जो चिंतने धरी, जो परहित समोरच्याचं हित कशात आहे हे जो आधी बघतो, दुसऱ्याची विषयीची दयाभाव प्रगट ज्याच्या अंतःकरणात होतो, किंवा परहित जो आधी साधतो आपलं हित साधण्याआधी आणि जगाला हिताच्या मार्गाला जो लावतो तो खरा पारमार्थिक आहे.
पारमार्थिक या शब्दाची व्याप्ती किंवा याची घडण जर बघायला गेली तर परहित जो साधतो, परहितासाठी जो झटतो, परहितासाठी जो कार्य करतो आणि त्यातून परहित साधता साधता जगहितही साधतो, तो पारमार्थिक म्हटला पाहिजे. आणि परमार्थ कसं आहे तर परमार्थ सहज सांगे सकळाशी. जे पारमार्थिक ज्ञान आहे, जे आपल्या जवळ आहे, आपल्या जवळ असलेलं ज्ञान इतरांना सांगणं आणि ज्ञानातून संवादातून ते ज्ञान पुढे पुढे देत राहणं यालाही पारमार्थिक म्हणतात. परमार्थ सगळ्यांना सहजपणे उपलब्ध करून देणारा, आपल्याकडे ज्ञान आहे ते इतरांना सहजपणे सांगून, संवाद साधून, ज्ञान देऊन ते इतरांना पुढे जो देतो तो पारमार्थिक असतो. मग ते ज्ञान भगवत विषयाचं असो किंवा इथनं व्यवहारी विषयाचं असो, जे ज्ञान आहे ते इतरांना देणं, देण्याची वृत्ती ज्याच्यात आहे तो पारमार्थिक आहे. आणि परमार्थ जाणे जगकल्याण स्थिती. परमार्थ काय तर जगकल्याणाची, विश्वाची कल्याणाची कामना, परहिताची कामना ज्याच्या अंतःकरणात आहे, समोरच्याचं हित व्हावं, कल्याण व्हावं असं ज्याच्या अंतरात असतं तसं तो कृती करतो. त्यासाठी ज्ञान त्याच्याजवळ असेल तर इतरांना प्रगट करून देतो. देणाऱ्याची जी वृत्ती आहे त्या वृत्तीला परमार्थिक असं म्हटलं पाहिजे. आणि मग असं जे ज्यांच्या अंतःकरणात असेल ते पारमार्थिक आहेत असं समजावं. कारण देण्याची वृत्ती, देणं, परमार्थ म्हणजे काय, जे ज्ञान असेल भगवंताविषयीचं ज्ञान इतरांना देणं, देण्याच्या वृत्तीला पारमार्थिक असंही आपल्याला म्हणता येईल. हा वेगळा विषयाचा संवाद आहे. यामध्ये भगवंताविषयीचं चिकित्सेपण करणं गरजेचं असलं पण ती चिकित्सा अतिप्रमाणात होऊ नये, कारण भगवत प्राप्ती भाव आणि ज्ञानासवे होणार आहे. मनुष्याचं लक्षण काय, ज्याच्या अंतःकरणात भाव भावना आहे त्यासोबत ज्ञानही आहे, ते दोनांचं एकत्रीकरण झालं की भक्ती तयार होणार आहे. मग पारमार्थिक वृत्ती तयार होऊन परमार्थ पंथाला आपण लागणार आहोत, हा विषय त्यामध्ये येतो. मग मन आणि देह याची कृती एकांगाने भगवंताविषयीचं कर्म करणं, कृती करणं, हे मनोदेही देहाने करणं हा एक विषय त्याच्यात अंतर्भूत होतो. परंतु अध्यात्म पाठ कंठस्थ आहे, मग परमार्थ सिद्धी झाली, पण तुम्ही परहिताची कामनाच तुमच्या अंतःकरणात नसेल, दुसऱ्याचं कल्याण व्हावं, दुसऱ्याला ज्ञान प्राप्त व्हावं ही कामना नसेल, अध्यात्म कंठस्थ आहे पण ही वृत्ती तुमच्या अंतःकरणात निर्माण नसेल, मग परमार्थिक तुम्ही आहात का, हा विषय आपण घेतला पाहिजे. म्हणजे परमार्थ म्हणजे इतरांचं हितही साधन हेही महत्त्वाचं असतं. कारण परमार्थ सांगे सहज सकळांशी, आपल्याशी जे ज्ञान आहे इतरांना जो देतो तो परमार्थिक. अशा विषयाचे आपण चिंतन केलं. माझ्या बुद्धीला मतीला जेवढं झेपलं त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं. हा विषय आपल्याला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन विषयासह भेटू. नमस्कार.